हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर गणपतीचे भरपूर असे डेकोरेशन मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज मी असे दोन वेगवेगळे डेकोरेशन दाखवते की ते आत अगदी भुयार घरात अंधाऱ्यातून असं जाऊन मग आपल्याला ते दिसणार आहेत. तर इथे आहेत भोले बाबाचंच आहे हे एक डेकोरेशन. आणि त्याच्यानंतर हे आहे वैष्णव देवीचं, ते सुद्धा भुयारामधूनच जायचं आहे. तर बघा, आपण जाऊया इथे दर्शनासाठी. तर हे सुद्धा भोले बाबाचंच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.